बदलापूरच्या आरोपीच्या एन्काउंटरची घटना झाली काय अत्यंत आनंदाची गोष्ट आहे खरं तर या नराधमाचा चौकात चौरंग जरी केलं असतं तरी आम्ही लोकांचं ज्याने केलं असतं त्यांचं अभिनंदन केलं असतं त्याने ज्या प्रकारे चिमोटीवर अत्याचार केलं होतं त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी ते कोणालाही समाधान देणारं क्षण असतं मी विशेषतः ठाणे पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशास तसं उत्तर देऊन त्याला त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली आणि विरोधकांनाही विनंती करेन की प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतो तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा याला ताब्यात द्या आम्ही बघून घेऊ मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करतो तर माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नरदमांसाठी जी चालू झाली या पुढेही चालू राहावी यासाठी प्रयत्न करा जेणेकरून अशा गोष्टींना अटकाव बसेल त्यामुळे पोलिसांचे अभिनंदन आणि तमाम जनतेचे अभिनंदन जी ह्या माझ्यासारखी जी ब आहेत जी हळली होती याच्याने त्या सर्वांचं अभिनंदन